नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर मंडळी, तुम्ही एका प्रेमाच्या नात्यामध्ये आहात, पण त्या नात्यात सध्या खूप अडीअडचणी, ताणतणाव सुरू आहे आणि कुठेतरी तुम्हालाच कळत नाहीये की काय चाललंय, हे का होत आहे. चला तर टॅरोमधनं बघूया मंडळी की काय असू शकतं की ज्याच्यामुळे हा ताणतणाव सुरू आहे आणि यातून काय मार्ग सापडू शकतो. चला बघूया. डेक आधीच शफल करून ठेवलेला आहे. तर मंडळी, या रीडिंगमध्ये पाच कार्ड्स असणार आहे. एक भूतकाळाचा, एक वर्तमान काळाचा, एक भविष्य काळाचा, सोबत अडचण काय येत आहे त्याचाही कार्ड असेल आणि त्याच्यावर तुम्ही काय तोडगा काढू शकता तोही एक असणार. तर एकूण पाच कार्ड्स असणार आहे. तुम्हाला सगळेच कार्ड्स दिसत नसतील तर हरकत नाहीये मंडळी, मी समजवताना नक्कीच कार्ड्स तुम्हाला दाखवत जाणार आहे. तर आले आहेत आपले पाच कार्ड्स मंडळी. तर हा आहे तुमचा भूतकाळाचा कार्ड, हा आहे वर्तमान काळाचा कार्ड, हा आहे भविष्य काळाचा कार्ड. हा कार्ड हे आहे की अडचण कुठे येत आहे त्या बाबतीत, आणि हा आहे तुम्हाला एक सल्ला की तुम्ही काय करू शकता. तर मंडळी, जो भूतकाळाचा काळाचा जो एक कार्ड आहे तो पाहता असं दिसत आहे ना की कुठेतरी म्हणजे मला हेच कळतंय हे बघून की खूप काहीतरी तुम्ही कोणाचा तरी सल्ला घेत आहात वगैरे. तुम्ही म्हणजे त्या व्यक्तीबाबतीत, या नात्याबाबतीत एक बरंच काही काही विचार केलेला आहे, सल्ले घेतलेले आहेत कदाचित जे तुमच्या ओळखीचे जे ओळ म्हणजे जे मोठी लोकं आहेत त्यांच्याकडनं कदाचित घेतला असेल, तुमचे मित्रमंडळी असू शकतात. दिसत तर हेच आहे की खूप विचारपूर्वक सल म्हणजे सल्ले घेऊन विचार करूनच ह्या नात्यामध्ये आलेलं गेलेलं आहे हेच दिसतंय. सध्या तुम्हाला किंवा जो तुमचा जो तुमचा पार्टनर आहे त्यांना कुठेतरी खूप एक म्हणतात ना धैर्य ठेवायची गरज आहे. तुम्ही ह्याच्यात सुद्धा, ह्या चित्रात सुद्धा बघू शकता, ही गरोदर बाई, हे जे चंद्राचे जे हे वेगवेगळे स-, हे सायकल दिसत आहेत त्या ते पाहता की एक तुम्ही जेव्हा कुठेतरी धीर ठेवाल ना मंडळी, तेव्हा काही गोष्टी म्हणतात ना अगदी छान सुरुवात एक होऊ शकते किंवा तुम्हाला ज्या गोष्टी हव्या त्या होऊ शकतात किंवा एक तोडगा निघू शकतो. इथे कुठेतरी त्याच धैर्याची कमी दिसत आहे सध्या तरी, हे वाटत आहे पाहता. बघा, फ्युचरचा कार्ड म्हणजेच भविष्य काळाचा कार्ड हेच सांगत आहे की तुम्ही जेव्हा धीर ठेवाल ना त्याच्यानंतर काहीतरी नवीन काहीतरी घडायची शक्यता आहे तुमच्या या नात्यामध्ये, हे क्लिअरली दिसत आहे. ज्यात तुम्ही काहीतरी पुढाकार, तुम्ही किंवा तुम्ही दोघंही मिळून काहीतरी पुढाकार घेताना नक्कीच दिसत आहात, पण धीर ठेवायची गरज आहे.
हा आहे ऑब्स्टॅकल कार्ड, म्हणजेच कुठे अडचण येत आहे. तर इथे कुठेतरी हेच दिसत आहे मंडळी की कुठेतरी ना म्हणतात ना इमोशनली भावनिक रूपाने जरा समजूतदारपणा कमी पडत आहे. कारण सगळ्याच गोष्टी आपण व्यवहारिक म्हणतात ना एका नजरेतून दृष्टिकोनातून नाही बघू शकत, ज्याला प्रॅक्टिकली लॉजिकली म्हणतात असं नाही बघतायत. काही गोष्टी जरा इमोशनली पण बघायला लागतात, तर त्याची खूप कमतरता दिसत आहे. हे तुमच्या दोघांकडनंही असू शकतं, तुमच्याकडनंच किंवा त्यांच्याकडनंच असेल असं नाही आहे. तर जरा समजूतदारपणाची कमी इथे दिसत आहे. आणि मंडळी इथे हेच दिसून येत आहे की जरा तुम्ही त्या समजूतदारपणावर काम केलं, जरा धीर ठेवलात ना, त्यानंतर काही बदल घडतील. तुम्हाला ब्रह्मांड काय शिकवत आहे, दिव्य शक्ती काय शिकवायचा प्रयत्न करत आहेत, हे तुम्ही ज्या कुठल्या ह्या परिस्थितीतून जात आहात ते जाणून घ्यायचा प्रयत्न करा आणि मगच सल्ल्याचा कार्ड हेच सांगत आहे, बदल घडू शकतो. मंडळी इथे एक चित्र दिसत आहे. आपल्या सगळ्यांमध्येच, मग कोणी असो, स्त्री असो पुरुष असो, आपल्या सगळ्यांमध्ये दोन ऊर्जा असतात, स्त्रीलिंग ऊर्जा आणि पुल्लिंग ऊर्जा. तर त्या ऊर्जा कुठेतरी एक ना समतोल करायचा प्रयत्न करा, हेही हा कार्ड सांगत आहे. त्यानंतर बदल होईल, कारण कदाचित खूप काही जण व्यावहारिक दृष्टिकोनातूनच ह्या नात्याकडे बघत आहेत, तसं होऊन चालणार नाही. तुम्हाला भावनिक रूपाने सुद्धा एखाद्या नात्याकडे बघायला लागतं मंडळी, हे लक्षात घ्या. तर तुम्हाला कुठेतरी तोडगा मिळाला असेल, तुम्हाला मदत झाली असेल अशी अपेक्षा करते. धन्यवाद.